वंदे मातरम. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की एखादी व्यक्ती आजारी असते. ती व्यक्ती आजारी असताना त्या व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं जातं आणि त्या व्यक्तीला मेडिकल निग्लिजन्स झाला, म्हणजे वैद्यकीय निष्काळजीपणा झाला म्हणून एखादी अपंगत्व येऊ शकतं किंवा ती व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो. आणि जेव्हा अशा प्रकारच्या घटना घडतात त्यावेळी त्या मैताचे नातेवाईक जे आहेत ते ग्राहक मंचामध्ये त्या संबंधित हॉस्पिटलच्या विरुद्ध जे आहे ते केस दाखल करतात आणि ते त्यांचा अर्ज दाखल करतात. त्या अर्जामध्ये ते त्या पेशंटची कंडिशन, त्या पेशंटला त्या हॉस्पिटलमध्ये जी काही ट्रीटमेंट देण्यात आलेली आहे किंवा त्या हॉस्पिटलमध्ये ज्या पद्धतीची वागणूक मिळालेली आहे, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या अर्जामध्ये लिहितात. आणि जे पेशंटची जी अवस्था झालेली आहे ती त्या डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे झालेली आहे, त्या हॉस्पिटलच्या निष्काळजीपणामुळे झालेली आहे किंवा तिथल्या स्टाफच्या निष्काळजीपणामुळे झालेली आहे, अशा प्रकारची केस घेऊन ते ग्राहक मंचामध्ये जातात. ग्राहक मंचामध्ये जेव्हा अशा प्रकारचा नुकसान भरपाई मिळण्यासाठीचा अर्ज दाखल केला जातो तेव्हा त्याची नोटीस विरुद्ध पार्टीला जाते. म्हणजे संबंधित हॉस्पिटल्स असतील, डॉक्टर्स असतील, त्यांना नोटीस गेल्यानंतर ते आपलं म्हणणं मांडतात. एक माननीय सर्वोच्च न्यायालयापुढं केस आलेली होती, ज्या महत्त्वपूर्ण अशा केसमध्ये मेडिकल निग्लिजन्सच्या बाबतीमध्ये म्हणजे वैद्यकीय निष्काळजीपणाच्या बाबतीमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने काय निष्कर्ष नोंदवलेला आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या YouTube चॅनलवर. मित्रांनो, ग्राहक मंच असो किंवा दिवाणी न्यायालय असो, जेव्हा जेव्हा आपण एखादी केस दाखल करतो तर आपण त्या केसमध्ये आपली जी हकीकत आहे, आपलं जे म्हणणं आहे ते मांडणं गरजेचं असतं. आणि जेव्हा माननीय न्यायालयामध्ये किंवा माननीय कंझ्युमर फोरममध्ये किंवा इतर कुठल्याही ट्रायब्युनलमध्ये जेव्हा त्या केसची सुनावणी होते, जेव्हा त्या केसबाबत पुरावे सादर केले जातात, तर ती सुनावणी आणि ते पुरावे हे जो अर्ज असतो किंवा जे म्हणणं असतं त्याच्या बाहेर जाऊन देता येत नाही. म्हणजे जी केस मांडलेली आहे त्या केसच्या अनुषंगानेच पुरावे द्यावे लागतात. आणि जेव्हा आपण एखादी केस मांडतो तेव्हा त्या केसच्या बाहेर जाऊन ना आपल्याला पुरावा देता येतो किंवा संबंधित ट्रायब्युनल असेल, संबंधित फोरम असेल, जसं की ग्राहक मंच आहे, आपण या केसबद्दल बोलत आहोत, किंवा माननीय न्यायालय असेल, तर त्या पक्षकारांच्या प्लिडिंगच्या बाहेर जाऊन माननीय कोर्ट, माननीय फोरम, माननीय ट्रायब्युनल हे सुद्धा निकाल देऊ शकत नाही. या संदर्भामध्येच मेडिकल निग्लिजन्सच्या अनुषंगाने एक केस माननीय सर्वोच्च न्यायालयापुढं आलेली होती आणि माननीय सर्वोच्च न्यायालयापुढे आलेली.